भाजपला भरभरून आमदार निवडून देणारा सोलापूर जिल्हा मंत्रिपदापासून वंचित असून याबाबत लवकरच सोलापूरकरांच्या भावना पोहोचवू, अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. सोलापूर जिल्ह्यात भाजपचे 8 आमदार आणि 2 खासदार असून मंत्रिपदावर सोलापूरला संधी नाही. याबाबत त्यांना विचारलं असता चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की सोलापूरकरांच्या भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोहोचवू.
तुमचा निरोप मी आज रात्री एकनाथ शिंदे साहेबांना कळवतो.
नाही, नाही, पण खरं तर भाजपच्या कोट्यातून हे मिळणं अपेक्षित आहे, कारण
तुमचा निरोप मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देतो.
नाही नाही सर, आम्ही 2 खासदार तुम्हाला देतोय, जिल्ह्यातनं 6-6 आमदार देतोय आम्ही तुम्हाला.
6-7 आमदार. हा,
मतदान तर किती आहे बघा, आणि तुम्ही सोलापूरला वंचित कसं ठेवता? तुम्ही काय कळवत नाही का?
तुमचा निरोप आज देतो पुन्हा.
ते पण हे देवेंद्रजींकडे जाणं अपेक्षित आहे,
तुम्ही एकनाथ शिंदे
मी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा तिघांना निरोप कळवतो.
एकनाथ शिंदेकडे उपयोग नाही.
माढ्याचे खासदार टॉप 10 मध्ये आल्याचं सांगितल्यानंतर बावनकुळे यांना सोलापूरच्या खासदारांच्या कामगिरीबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सोलापूरचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची कामगिरी चांगली असून केंद्राच्या योजना सोलापुरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचे त्यांनी प्रयत्न केले आहेत. असं असलं तरी लोकसभा उमेदवार निवडण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असं सांगत त्यांनी उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम ठेवला.
सोलापूर ही भारतीय जनता पक्षाची सीट आहे, आमचे सिटिंग खासदार आहे आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतं आहे की ज्यांची जे सिटिंग सीट आहे ती सिटिंग सीट त्यांच्याकडे राहावी. परंतु महायुतीमध्ये जे अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला आहे की आम्ही मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 45+ जागा जिंकण्याकरता ज्यांना ज्यांना जी सीट मिळेल, आमचा हा फार आग्रह नाही आहे कोणती सीट कोणाला मिळेल, पण हा आग्रह आहे की कॅन्डिडेट अत्यंत महत्त्वाचे आणि निवडणूक महत्त्वाची असल्यामुळं जिंकण्याची जी काही सूत्र आहेत ते सूत्र ज्यांच्या ज्यांच्याकडे असेल त्या सूत्राच्या आधारावर 45 जागा जिंकण्याकरता आम्ही योग्य निर्णय करू. आणि सोलापूरमध्ये सुद्धा तुम्हाला अत्यंत चांगला उमेदवार दिसेल. आणि सोलापूरची सीट जसे आता आम्ही 600 650 वॉरियर्स जे 600 घरी जाणार आहे, प्रत्येक वॉरियर मोदीजींच्या 10 वर्षाच्या गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, राष्ट्र कल्याणाच्या ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत त्या भूमिका जनतेपर्यंत आम्ही मांडणार आहोत. 3.5 लक्ष घरी जाणार आहोत.
आमचा खासदार 51% मतं घेऊन निवडून येईल. आतापर्यंत जेवढे मतं सोलापूरमध्ये कुठल्याही खासदाराला मिळाले नाही तेवढे मतं 2024 मध्ये आमच्या खासदाराला मिळतील असा महाविजयाचा संकल्प आम्ही केलेला आहे. आणि मला वाटतं आम्ही 100% विजय तर मिळाला, आमचा विजय होणारच आहे, पण 51% मतं घेऊन महाविजय मिळणार आहे, याकरता आजची बैठक झाली आहे.